चला मग आज आपण बनवणार आहेत खारीपासून आणि खोबऱ्यापासून पावडर कसं बनवायचं. तर खूप खूप सोपी पद्धत आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आता मी इथून बाजारामधनं एक किलो खारी आणून छान अशी व्यवस्थित तिला थोडी भाजून घेतली होती आणि त्यातल्या आतल्या बिया काढून एका साईडला काढून ठेवल्या होत्या. आता आपण खारी का भाजायची? खारी कसं भाजल्याने पटकन मिक्सरला बारीक होते. आता आपण थोडं खारी थोडं खोबरं टाकून असं मस्त पावडर तयार करून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकतात खूप सोप्या पद्धतीने एकदम झटकीपट होतं. आता तुम्ही मार्केटमधनं आणायपेक्षा घरच्या घरी अशी पावडर तयार करू शकतात. आता कसं थंडीचे दिवस आहे, प्रत्येकाच्या घरी लाडू तयार करतात. कोणी मेथीचे करतं, कोणी ड्रायफ्रूटचे करतं, कोणी उडदाचे करतं. तर आज आम्ही तुम्हाला खारी आणि खोबऱ्याची बारीक पावडर कशी करतात तर तुम्हाला मी आज ही दाखवलेली आहे. एकदम सोपी पद्धत आहे. बाहेरून आणायपेक्षा पावडर आपण खारीचं पावडर आणतो ती किती दिवसापासून तयार केलेलं असतं, त्याच्यापेक्षा घरच्या घरी असं आपण पावडर तयार करणार आहोत. मिक्सरमध्ये जेव्हा पण आपण बारीक करायला घेतो तेव्हा नुसत्या खारीक असा बारीक करायच्या नाही, त्यामध्ये थोडं खोबरं टाकायचं, म्हणजे दोघे मिळून पटकन असं बारीक पावडर तयार होतं. म्हणून केव्हा पण सुरुवातीला थोडी खारी टाकायची, थोडं त्याच्यामध्ये खोबरं टाकायचं आणि मिक्सरला भांडं लावलं की ते चालू बंद चालू बंद असं करायचं आणि बारीक अशी मस्त पावडर तयार करून घ्यायची. तर एकदम सोपी पद्धत आहे. बाहेरून आणायपेक्षा घरच्या घरी अशी पावडर आपण फ्रेश केली ना तर लाडू पण खूप छान असं मस्त तयार होतात. दुधामध्ये पण आपण एक चमचा हे पावडर टाकून मुलांना पण देऊ शकतो. आणि एक किलो खोबरं आणि एक किलो खारका मीने फक्त पंधरा वीस मिनिटामध्ये पावडर तयार केलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने एकदम झटकीपट पावडर तयार होतं, तर तुम्हीसुद्धा करून बघा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की नक्की कमेंटमध्ये मला सांगा. चला मग भेटूया. धन्यवाद.